लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी शहर पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. आठवडाभरापासून याबाबत तयारी सुरू होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत आयुक्तालयात आढावा घेत अंतिम सूचना दिल्या. सुमारे 65 स्टॉपवर ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत नाकाबंदी आणि अचानकपणे स्टॉप अँड सर्चची मोहीम राबवली जाणार आहे. सुमारे 3000 पोलीस आणि 600 होमगार्डचा फौजफाटा रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
31 डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी नाशिक शहर पोलीस पूर्णपणे सज्ज आहे. मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व ATC आणि ATB squads यांच्यातर्फे चालू होता. बंदोबस्ताचं 31 तारखेचं जे नियोजन आहे, तर ते सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज नाशिक आयुक्तालयामध्ये घेण्यात आला. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी, म्हणजे सर्व ब्रांचेसचे, हेडक्वार्टर्सचे, सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वॉड्सचे अधिकारी जे आहेत, हे ऑन रोड तैनात राहणार आहेत. एकूण आयुक्तालयामध्ये 3000 अंमलदार, 200 अधिकारी हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर 600 होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत, तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत. आपल्याकडचे ATC squads, special ब्रांचचे squads, crime ब्रांचचे squads, त्याचबरोबर bomb detection squads, dog squads आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथ्सचे गस्त करतात आणि जी सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे 31 तारखेला ऑन रोड असणार आहेत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.